शेतातला भोपळा फिरायला गेला, शेतातला भोपळा फिरायला गेला, शेतातला भोपळा मटारचे दाणे फिरायला गेले, शेतातला भोपळा मटारचे दाणे गुबू गुबू फ्लावर फिरायला गेले, शेतातला भोपळा मटारचे दाणे गुबू गुबू फ्लावर शेंडीवालं वांग फिरायला गेले, शेतातला भोपळा मटारचे दाणे गुब्बू गुब्बू फ्लावर शेंडीवालं वांग हिरवागार पालक फिरायला गेले, शेतातला भोपळा मटारचे दाणे गुब्बू गुब्बू फ्लावर शेंडीवालं वांग हिरवागार पालक टोकदार भेंडी फिरायला गेले, शेतातला भोपळा मटारचे दाणे गुब्बू गुब्बू फ्लावर शेंडीवालं वांग हिरवागार पालक टोकदार भेंडी गाजर आणि काकडी फिरायला गेले. पण गेले तरी कुठे? शेतातल्या भाज्या फिरायला गेल्या, फिरता फिरता दुकानात पोचल्या, टुणकन जाऊन टोपल्यात बसल्या, मिळून साऱ्या गाऊ लागल्या. भाज्या घ्या हो भाज्या घ्या, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. नक्की सबस्क्राईब करा.